चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण उपवासासाठी भेंडी भरून. हे बघा, मी स्वच्छ धुवून असे चिरे टाकून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. हे बघा, शेंगदाण्याचा कूट आहे, 2 चम्मच घेतले. 1 चम्मच खोबऱ्याचा किस, 1 ते 1.5 चम्मच. हिरव्या मिरचीचा ठेचा, उपवासाचं मीठ आहे. आता हे मिक्स करून घेणार आहोत आपण आणि भेंडीमध्ये भरून घेणार आहोत. खूप छान लागते उपवासाला, झणझणीत. हे बघा, छानसं मिक्स करून घेतलं मी. आता आपण भेंडीमध्ये भरून घेणार आहोत आणि फ्राय करून घेणार आहोत कमी तेलामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने सगळे भेंडी भरून घ्यायचं आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने भरून झालेले आहेत रेडी. आता आपण कढई गरम व्हायला ठेवले. आता आपण भेंडी सोडून घेणार आहोत. हे बघा, 2 मिनटं झाले. आपण आता ह्याच्यामध्ये तेल सोडणार आहोत.
त्याला छानसं मिक्स करून घेतलं. आता आपण एक 5 मिनटं त्याला झाकून ठेवणार आहोत. एकदम स्लो गॅसवरती 10 मिनटं झालेले आहेत. आपली भेंडी झाली रेडी. हे बघा, त्यासोबत भगर आणि शाबूची भाकर किंवा राजगिऱ्याची पिठाची भाकरी खूप छान लागते. तुम्ही एकदा करून पहा. हे पहा, उपवासाची भेंडी झाली आपली रेडी हिरव्या मिरच्यातील. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.